अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, चैत्र महिन्यातील दर्श अमावस्या अगदी प्रत्येकालाच माहिती असेल आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरात आजच्या अमावस्येच्या सेवा किंवा उपायांची सुरुवातही नक्कीच झाली असेल. खरं तर अमावस्या तिथी ही नकारात्मकता संपवण्यासाठी, घरातील इडापिडा नष्ट करण्यासाठी, घरातील बाधांचा संकटांचा नाश करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जर आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल किंवा काही वास्तुदोष लागलेला असेल, अशा सगळ्या दोषातून मुक्तता मिळवण्यासाठी अमावस्या तिथी ही विशेष महत्त्वाची असते, कारण या दिवशी केलेला प्रत्येक उपाय आणि प्रत्येक सेवा ही शीघ्र फलदायी असते. असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या याच अमावस्येचा एक शेवटचा उपाय सांगणार आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या घरातून ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. ही एक वस्तू घराच्या बाहेर फेकून दिल्याने त्या क्षणात तुमच्या घराची बांध खुली होईल. तुमचं घर किंवा तुमची लक्ष्मी कुणी जर बांधलेली असेल, ज्यामुळे घरात पैसा येत नसेल, तर पैशांचे मार्ग हे चहूबाजूने खुले होतील आणि घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. घरात जी नकारात्मकता आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये सतत काहीतरी क्लेश कलह होत आहेत, घरात एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नसेल, कुणाला नोकरी लागत नसेल, पैशांच्या खूप जास्त समस्या अडचणी असतील, अशा काही अडथळे जर तुमच्या आयुष्यात येत असतील ना, ही एक वस्तू फक्त अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर फेकून द्या. सगळ्या समस्यातून मुक्तता होईल, सगळे अडथळे कुठेतरी दूर होतील. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. यशप्राप्ती होण्यासाठी, मुलांची किंवा तुमच्या पतीची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय अमावस्येच्या दिवशी आवर्जून करा. आता कुठली वस्तू आहे, नक्की काय आपल्याला घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे, हे सगळं काय मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आज रात्री जेव्हाही तुम्ही झोपायला जाल, पण 12च्या आतमध्ये, त्याच्या आत ही सेवा करायची. अगदी इथून ते 12च्या आतमध्ये कधी पण तुम्ही ही सेवा करू शकता. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काळ्या रंगाचं वस्त्र. अमावस्या तिथीला काळा रंग हा अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. बघा, काळा रंग हा बाधा नजर घालवण्यासाठी विशेष महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे आपल्याला आत्ता जो उपाय करायचा आहे त्याच्यासाठी काळ्याच रंगाचं वस्त्र लागणार आहे. तुमच्या घरामध्ये आजूबाजूला कुठेही एखादं पडकं मळकं कुठलंही असेल तरी चालेल, कोरच असावं असं काही नाही, कुठलंही काळ्या रंगाचं छोटंसं कापड तुम्हाला घ्यायचं आहे.
या काळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला एक चिमूटभर काळ्या रंगाच्या तीळ घालायच्या आहेत. बघा, तीळ असतात काळ्या रंगाचे, हे तीळ तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचे आहेत. याच्यानंतर काळ्या रंगाची जी मोहरी असते ही मोहरी तुम्हाला त्या कापडाच्या मध्ये ठेवून द्यायची आहे. 7 काळ्या मिरी ठेवायच्या आहेत आणि त्याच्यासोबत 7 काळे वेलदोडे. ज्या 4 वस्तू काळ्या रंगाच्या कापडात ठेवायला सांगितल्या, चारही वस्तू काळ्याच आहेत. एक काळे तीळ, काळी मोहरी, त्याच्यानंतर काळ्या रंगाचे वेलदोडे ज्याला मसाला वेलची असं म्हणतो, आणि काळ्या मिरी. ठीक आहे, चारही वस्तू तुम्ही त्या काळ्या रंगाच्या कापडात ठेवल्या की त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची. आता ही तयार झालेली जी पोटली आहे ही पोटली घरातल्या सगळ्या कोपऱ्यांना स्पर्श करायची, सगळ्या भिंतींना स्पर्श करायची. फक्त वॉशरूम आणि आपलं जे बाथरूम असतं ते सोडून बेडरूममध्ये, हॉलमध्ये अगदी सगळीकडे ही पोटली फिरवून घ्यायची. मुख्य प्रवेशद्वारावरून 7 वेळा उतरवायची, तिजोरीला स्पर्श करायची, देवघराला स्पर्श करायची. घरामध्ये जर तुमची मुलं खूप किरकिरपणा करत असेल, चिडचिडपणा करत असेल तर ही पोटली त्यांच्यावरून उतरवू शकतात. तुमचे पती ज्यांच्यामध्ये खूप तुम्हाला काहीतरी चेंज वाटत असेल किंवा पती अजिबातच ऐकत नाही आहेत, पतीचं माझं पटत नाही आहे, माझ्या पतीला काहीतरी नजर लागलेली आहे, असं काही वाटत असेल तर ही जी पोटली आहे ती तुमच्या पतीवरून देखील उतरवून किंवा ओवाळून घ्यायची. ठीक आहे, त्याच्यानंतर घराच्या बाहेर पडायचं, मुख्य प्रवेशद्वारातून घराच्या बाहेर पडायचं. बाहेर पडल्यानंतर ही पोटली खाली ठेवायची. खाली ठेवून आपला डावा पाय त्या पोटलीला स्पर्श करायचा. काळ्या रंगाच्या पोटलीला आपला डावा पाय स्पर्श करायचा आणि ती डाव्या हाताने उचलून डाव्याच हातात पकडायची. ठीक आहे, याच्यानंतर घराच्या समोर मोकळं रान असेल, काही जागा असेल, एखादं शेत असेल, पडीक जागा असेल, जे काही असेल तर तिथे उभं राहून दक्षिण दिशेला ही पोटली घराच्या बाहेर फेकून द्यायची. दक्षिण दिशेला ही पोटली घराच्या बाहेर फेकून द्यायची आणि त्याच्यानंतर घरामध्ये येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचा आणि मग घरामध्ये प्रवेश करायचा. बघा, काळी मिरी असेल, काळी मोहरी असेल किंवा मग काळे तीळ असतील, ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना, अमावस्येच्या दिवशी या वस्तूंचा प्रभाव हा खूप जास्त असतो आणि नकारात्मक शक्ती संपवण्या, नकारात्मकता शोषण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, बाधा इडापिडा संपवण्यासाठी, जर कुणालाही जर कुठल्याही प्रकारचा श्राप लागलेला असेल किंवा काही पितृश्राप लागलेला असेल तर त्यातून मुक्तता मिळवण्यासाठी ह्या सर्व वस्तू जेव्हा तुम्ही घरावरून उतरवाल, घरामधून फिरवाल, ह्या सगळ्या वस्तूंमध्ये सगळी ती बाधा, नकारात्मकता सगळं शोषलं जाईल. जेव्हा तुम्ही ही काळी पोटली खाली ठेवून जेव्हा तुमचा डावा पाय त्याला लावाल त्या क्षणात तुमचं घर बांधमुक्त होईल. सगळी जेव्हा तुम्ही डावा पाय स्पर्श कराल तेव्हा तुम्ही तुमच्या पायाने ही जी वाईट शक्ती ही घराच्या बाहेर संपवलेली किंवा घराच्या बाहेर तुम्ही घालवलेली आहे असा याचा अर्थ आहे. जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर निघून दक्षिण दिशेला या वस्तू फेकून द्याल, दक्षिण दिशा ही नकारात्मकता संपवणारी किंवा बाधांचा नाश करणारी यमाची दिशा मानली जाते. जेव्हा दक्षिण दिशेला तुम्ही या वस्तू फेकून द्याल त्या क्षणात तुमच्या घराची बांध जी आहे ती खुली होईल, तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, कारण सर्व वाईट शक्तींचा अंत होईल. घरामध्ये सकारात्मकता आणि घरामध्ये पॉझिटिव्ह वातावरण तयार होईल, ज्यामुळे घराकडे लक्ष्मी सदैव प्रसन्न राहील. माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करायचं असेल, माता लक्ष्मीला घराकडे खेचायचं असेल, घरात पैसा यावा असं वाटत असेल तर लक्षात ठेवा, घर बांधमुक्त असणं, घरातील वातावरण पवित्र असणं, घरामध्ये सुख असणं, घरामध्ये ज्याला म्हणतो की एक पॉझिटिव्हिटी, प्रसन्नता असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या सर्व गोष्टी लक्ष्मीप्रिय गोष्टी आहेत. अशा घरामध्ये ज्या घरामध्ये प्रसन्नता, आनंद, सुवास, सुगंधीपणा असतो, स्वच्छता असते, पवित्र असते, त्याच घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी आकर्षित राहते. अत्यंत बघा साधा आणि हा सोपा उपाय आहे. अमावस्या तिथीला करायचा हा विशेष प्रभावी उपाय आहे. प्रत्येकाने आज रात्री झोपताना हा उपाय करा, हा उपाय करूनच झोपा. आता एखादी वस्तू नसेल तर ती नका घालू. समजा काळे वेलदोडे नसतील तुमच्याकडे, फक्त काळी मोहरी घेतली, काळी मोहरी, त्याच्यानंतर काळे तीळ आणि याच्यामध्ये फक्त तुम्ही काळ्या मिरी घेतल्या तरीही चालतील. या तीन गोष्टी घेतल्या तरी चालतील. ज्यांच्याकडे काळे वेलदोडे आहेत त्यांनी आवर्जून घ्या, नसतील तर नका घेऊ, पण जेवढं साहित्य आहे तेवढं साहित्य त्या काळ्या रंगाच्या कापडात बांधा आणि सांगितल्या पद्धतीने हा उपाय आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.